MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळींब येथे महाराजस्व समाधान शिबीर संपन्न. प्रतिनिधी दाळिंब, उमरगा तालुक्यातील दाळिंब येथील ग्रामपंचायत सभागृहात दिनांक 2 रोजी दुपारी 1 वाजता महसूल विभागाच्या वतीने महाराजस्व अभियान अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने दाळिंब ग्रामपंचायतमध्ये शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिगंबर जाधव यांनी केले. कार्यक्रमासाठी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार गोविंद एरमे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच महाराजस्व समाधान शिबिरात आपल्या समस्या एकाच ठिकाणी त्वरित समाधान करण्याच्या उद्देशाने करण्यात आले होते. या महाराजस्व समाधान शिबिरात शेतरस्ते, जिवंत सातबारे, संजय गांधी निराधार योजना, पुरवठा विभाग, संकीर्ण विभाग, PM किसान योजना आदी विभागाच्या योजनेविषयी यावेळी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच समाधान शिबिरात आरोग्य विभागाच्या वतीने आयुष्मान कार्डविषयी माहिती व ज्यांची KYC नव्हती अशा नागरिकांना KYC करण्यात आली. या समाधान शिबिरात आमदार प्रवीण स्वामी यांच्या उपस्थितीत नागरिकांना उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, सातबारा उतारा, रेशन कार्ड प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, संजय गांधी निराधार योजना मंजूर प्रमाणपत्र यावेळी वाटप करण्यात आले. महाराजस्व समाधान शिबिरासाठी दाळिंब गावचे सरपंच परशुराम देवकते, उपसरपंच ओमप्रकाश टिकांबरे, तानाजी जाधव, दाळिंब मंडळाचे मंडळाधिकारी मनोज यमुलवाड यांच्यासह मंडळातील सर्व महसूल कर्मचारी, CSC चालक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका उपस्थित होते. बाळू राठोड, शिवाजी टिकांबरे, अब्दुल मुल्ला यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.